स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आलेल्या असताना राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अधिकाऱ्यांची आणि कंत्राटदारांची दोघांची चांगली खरडपट्टी काढलेली आहे. आणि ही खरडपट्टी का काढण्यात आली तर डेडलाईन पाळल्या जात नाहीत म्हणून. मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की कामांसाठी पाच-पाच वर्षांचा वेळ मागू नका, तर अडीच वर्षातच कामं पूर्ण करा. सोबतच पायाभूत सुविधा वॉर रूमनही दर तीन महिन्यांनी प्रत्येक प्रकल्पाचा आढावा घ्यावा अशा सूचना मुख्यमंत्र्यांच्या आहेत. त्यामुळे राज्यातल्या विविध प्रकल्पांच्या डेडलाईनसाठी मुख्यमंत्री कमालीचे आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळालं.
स्पीड में मैं हैप्पी नहीं है तो कब तक कंप्लीट करो? सब लोग ये ध्यान में रखो, ये पाँच पाँच साल का जो आप Timeline देते ना, ये अभी दुनिया में कहीं नहीं होता है. ढाई साल में प्रोजेक्ट कंप्लीट होना चाहिए. सप्टेंबर चोवीस ला होणार होता.
थोडं डिले झाला त्याच्यामध्ये, पण आता प्रॉब्लेम सगळं मिटले आता.
कोण आहे जे Contractors, कोण आहे सांगा, सगळे उभे करा. चला, का डिले झाला सांगा आणि आता काय करणार आहे सांगा. तुम्हाला मी सांगतो, इतके वर्ष कुठे लागतात हो जगात? आपण एवढी टेक्नॉलॉजी वापरतो ना, तीन तीन चार चार पाच पाच वर्ष चाललेलं आहे काम, असं होतं जगात कुठे? पंधरा दिवसात करा. हे टू ट्वेंटी ट्वेंटी नाईन डिसेंबर मेरे को मंजूर नाही है. अरे कोणाकडे असू द्या, मी दिली परमिशन. चला, खूप हळू चाललंय काम, व्हेरी स्लो, बहुत स्लो काम चल रहा है, ऐसा नहीं चलेगा. नहीं, I am I am not happy with this. या स्पीड में मैं हैप्पी नहीं है. तो कब तक कंप्लीट करोगे?
अगले साल दिसंबर तक खत्म हो जाएगा सर.
दिसंबर में कंप्लीट हो जाएगा.
हं?
दिसंबर.
ये अभी सगळ्या ऍक्टिव्हिटीज ज्या आहेत त्या ब्रेकडाऊन केल्या पाहिजेत, त्याच्या Timeline ठरवल्या पाहिजेत आणि वॉर रूमनी दर तीन महिन्याने फ्लॅग केलं पाहिजे की तेवढं झालं आहे की नाही.
ये.
सब लोग ये ध्यान.
काही ठिकाणी कंत्राटदारांचं काम स्लो होतं, त्या ठिकाणी त्यांना आपण तंबी दिलेली आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये जनरेशनल प्रोजेक्ट होऊ नये अशा प्रकारची त्या ठिकाणी मी सांगितले आहे. पाच पाच सात सात दहा दहा वर्ष प्रोजेक्ट चालतात हे आम्हाला मान्य नाही. प्रोजेक्ट वेळेत कंप्लीट झाले पाहिजे या दृष्टीनं वॉर रूमच्या माध्यमातून त्याचं टास्क वाईज आम्ही डिव्हिजन केलेलं आहे. प्रत्येक टास्कला किती वेळ लागणार आहे त्या संदर्भातला निर्णय केलेला आहे.